आलं.
पदयात्रा हे मोठ्या प्रमाणात, काय मत आहे, काय वाटतं तुम्हाला?
आमचं एवढंच मत आहे, सर्वांनी कमळाला निवडून द्यावं, कमळाचं बटन दाबा.
कमळ कमळ
कमळा एवढा भारतीय जनता पार्टी एवढा विकास कोणीच केला नाही आजपर्यंत.
पार्टीचाच विजय होणार. केला नाही.
विकासाचा आणि भारतीय जनता पार्टीचा जवळचं नातं आहे.
भारतीय जनता पार्टीच्या आमदाराने,
गेल्या अनेक वर्षापासून जो विकास चालू आहे, रस्ते असतील, महिलांसारख्या योजना असतील, या सर्व आणि सर्व फक्त आणि फक्त भाजप सरकारने केलेत.
भारतीय जनता पार्टी भाजप सरकारने केलेलं आहे.
म्हणून पुन्हा एकदा गावात असो, तालुक्यात असो, जिल्ह्यात असो, महाराष्ट्रात किंवा दिल्लीत भारतीय जनता पार्टीचाच सरकार येणार आणि भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व उमेदवार पार्टीचा नगराध्यक्ष होणार.
विजय होणार, नगराध्यक्ष होणार, भारतीय जनता पार्टीचाच नगराध्यक्ष होणार. आज भारतीय जनता पार्टी पक्षाने वरनं निधी भरपूर आणलेला आहे. पंढरपुरातल्या सर्व सुधारणा हे पक्षाने केलेल्या आहेत. त्याच्यामुळे इथून पुढे सुद्धा भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार येणार, नगराध्यक्ष ही भारतीय जनता पार्टी.
आणि नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा होणार.
देशात भारतीय जनता पार्टी, केंद्रात भारतीय जनता पार्टी, राज्यात भारतीय जनता पार्टी, पंढरपुरात सुद्धा भारतीय जनता पार्टीच.
जिल्ह्यात.
तर काय मत आहे की आता एक महिला
भारतीय जनताशिवाय कोण?
आजची ही गर्दी बघितल्यानंतर आमच्या कमळावर शि- विजयाचा शिक्कामोर्तब केलेला आहे. आज ही जी गर्दी आहे हा प्रत्येक मतदार आहे, बाहेरचा एकही माणूस नाही. आणि हे श्रेय सगळं प्रशांत मालक परिचारकांना आहे. मोठ्या मालकांची जोपर्यंत कृपा आहे तोवर आपल्या प्रशांत मालकाला काळजी करायचं कारण नाही. आणि श्यामलताई शिरसाट या निश्चित निवडून येणार आहेत. आमच्या महिलांचा त्यांना उदंड प्रतिसाद आहे. धन्यवाद.